सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिपनगर कामगार वस्तीतील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर, प्रशासनाचे सपशेल दुर्लक्ष. करोडो रुपयांची सुरक्षा तैनात असताना दीपनगर वीज निर्मिती केंद्रातील कर्मचाऱ्यांचे घरफोडीचे सत्र सुरूच. भुसावळ औष्णिक विद्युत केंद्राच्या दीपनगर कामगार वसाहतीमध्ये गेल्या काही दिवसांपासून घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या गंभीर घटनेकडे प्रशासनाने अद्याप लक्ष दिलेले नाहीये. नवीन प्रकल्प उभारणीचे काम सुरू झाल्यापासून या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. कामगार वसाहतीमध्ये प्रवेश करणाऱ्या कंत्राटदारांना आणि त्यांच्या कामगारांना प्रवेशपत्र देणे आवश्यक आहे. तसेच कामगारांचे चारित्र्य प्रमाणपत्र पडताळणी करणेही गरजेचे आहे. परंतु 1/660 मेगा प्रकल्पाच्या स्थापत्य विभागातील कंत्राटी कामगारांना प्रवेशपत्र दिलेले नाही. तसेच सुरक्षा विभागाने त्यांची कोणतीही चौकशी केलेली नाही, असा आरोप कामगार वसाहतीतील नागरिकांनी केलाय. या घटनेमुळे कामगार वसाहतीतील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सुरक्षा विभागाच्या आणि विद्युत केंद्र शासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. लवकरच RPI कामगार संघटनांकडून या घटनेची चौकशी करण्याची मागणी प्रशासनाकडे करण्यात येणार आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी सुमित निकम, भुसावळ.